महाराष्ट्रातल्या ज्या भागात आज निवडणुका आहेत, संभाजीनगर असेल महत्त्वाचं, पुणे आहे, इतर अनेक ठिकाणी काल रात्रीपासून पैशाचं वाटप, पैशाची देवाणघेवाण, पैशाची आवक जावक ही स्पष्ट दिसते. हे आरोप नाही आहेत. धंगेकर जे पुण्याचे उमेदवार आहेत ते पोलीस स्टेशन समोर धरणं धरून बसले. पोलिसांच्या मदतीनंच पैशाचं वाटप. नरेंद्र मोदी जरा बघा, नुसतं ज्ञान देऊ नका. फडणवीस गृहमंत्रींना आपण जरा पहा, थोडी तरी कायद्याची बूज राखा. त्या नगर नगरमध्ये खुलेआम पैसे वाटताना लोकांनी पकडले विखे पाटलांच्या चिरंजीवांना, हजारो रुपये, लाखो रुपये. हे समोर आलेलं चित्र आहे. रायगड तेच झालं. नाशिकला मी आज एक मुख्यमंत्र्यांच्या नाशिकमधल्या आगमनाचा एक व्हिडिओ ट्विट केला. दोन तासासाठी मुख्यमंत्री आले आणि ज्या जड जड बॅगा घेऊन त्यांचे पोलीस कर्मचारी उतरतायत, आ का पाचशे सूट आणले का, का पाचशे सफारी आणल्या, त्या बॅगा कसल्या आहेत, कोणत्या हॉटेलमध्ये गेल्या, तिथून कोणाला वाटप गेलं, हे सुद्धा व्हिडिओ आम्ही लवकरच देत आहोत. जिथून हे लोक पैसे घेऊन गेले आणि मुख्यमंत्र्यांनी दिले, कोणाला दिले, कसे दिले, बॅगा उतरतायत ना, असे उचलता येत नाहीत पोलिसांना. मुख्यमंत्र्यांच्या चार फाईल असतील फार, ती पण आता आचारसंहितेमध्ये फाईलवर मुख्यमंत्री सही करू शकत नाही. आज दोन तासासाठी आले आणि अशा बॅगा घेऊन पोलीस उतरतायत. आमच्या गाड्या तपासल्या जातात. मल्लिकार्जुन खरगे यांचे हेलिकॉप्टर तपासलं गेलं. मी सांगलीत गेलो, माझ्या हेलिकॉप्टरची तपासणी झाली. हा, आमच्या झाडा झडत्या नाकाबंद्या होत आहेत आणि मुख्यमंत्री, प्रधानमंत्री, गृहमंत्री, त्यांचे मंत्री हा, हे जे खोकी आणि बॉक्स बॅगा पेट्या उतरवत आहेत त्यांचा तपास कोणी करायचा? आपल्याला लोकांचा पाठिंबा आहे ना, मग या बॅगा का उतरवताय आणि कोणासाठी उतरवताय तुम्ही? इलेक्शन कमिशनच्या डोळ्यावरती काय झापड आली आहे का? पोलीस, राज्याच्या पोलीस महासंचालिका ज्या आमचे फोन रेकॉर्ड करत होत्या, हा कर्तव्य दक्ष, त्या काय गॉगल लावून बसल्या आहेत काय? आणि नरेंद्र मोदी म्हणतात ईडी फार उत्तम काम करत आहे. ईडी ही नरेंद्र मोदीची गँग आहे, लुटारू टोळी आहे, झुंड आहेत, त्यांना दिसत नाहीत. ह्या ज्या पैशाच्या बॅगा उतरतायत, पैसे वाटप होत आहे, कुठून होत आहे, हे नरेंद्र मोदींच्या ईडीला दिसत नाही का? ईडी अच्छा काम कर रही है. तुमचे पैसे वाटपाला आणि भ्रष्टाचार करायला, भ्रष्टाचारांना पाठिंबा द्यायला E D, C B I, income tax आणि पोलीस महाराष्ट्रामध्ये पैशाचा जो पाऊस पडतोय तो पाऊस त्याने कितीही पाडू द्या उन्हाळ्यामध्ये, नरेंद्र मोदीचा पराभव हा ठरलेला आहे.